नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग चालू होतोय आत्ता आणि मी माझ्या मेकअपपासून सुरू करते. तर मेकअप करते, natural makeup करणार आहे मी, जास्त काही ओव्हर करणार नाही आहे, कारण की आम्ही चाललो आहोत बारशाला. तर तुम्हाला मी तेथील विधी दाखवेनच. तर मी पहिल्यांदा आता
लॅक्मेचं फाउंडेशन लावून घेतलेलं आहे.
लावून घेतलेलं आहे. जे फाउंडेशन असतं ते थोडंसं पाण्यामध्ये दोन थेंब पाणी टाकले आणि ते पूर्ण चेहऱ्याला, गळ्याला ते लावून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी लॅक्मीची पावडर लावत आहे त्याच्यावर. जास्त काही लावत नाही मी, साधा आणि सुटसुटीत मेकअप करते. जेव्हा काहीतरी दुसरा जास्त मोठा फंक्शन ते नसेल घरातला ते, तरच मी जास्त मेकअप ते करते. जर कुठेतरी इथल्या इथे जायचं असेल, साधा कार्यक्रम असेल, तर मी असा थोडका मेकअप करते आणि पटकन होतो आपल्याला हा मेकअप. तर हा सेट होतो थोड्या वेळाने. तर तसंच मी लॅक्मीचंच काजळ पेन्सिल यूज केलेले आहे, जे लाँग लास्टिंग आहे ते यूज केलेलं आहे. आणि हे आता संध्याकाळपर्यंत जर आहेच असं राहील. तसंच ॲब्रो पेन्सिल देखील लाँग लास्टिंगच आहे, तुम्ही बघू शकताय. तर हे सगळं सेट होईलच. तर असा हा चेहरा पूर्ण नॅचरल दिसतो, एवढं काय मेकअप केल्यासारखं दिसत नाही. तसंच मी पेन्सिल यूज करते, जेणेकरून घाई गडबडीत आपल्याला लगेच तयार तयार होता येईल. जर बघा मी कशी तयार झाली, असा साधा आणि सिंपल मेकअप केला आहे, मेकअप केल्यासारखं देखील वाटत नाही आहे. तर असा छानसा मेकअप अशा पद्धतीने करते. आणि आता आम्ही निघालो आहोत.
मी निघालो आहोत बारशाला. तर बारशामध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच तिथे काय काय विधी होतात, बारशामध्ये गाणी कोणती म्हटली जातात, आपली पारंपरिक गाणी आहेत. आणि आम्ही तिघेजण निघालो आहे. शरयू पण आहे इथे आणि अहो गाडी चाल चालवत आहे. तर तिथे गेल्यानंतरच मी आता शूट करेन, जास्त काही शूट करणार नाही आहे इथं. तर भेटूया पुढे. तर बघा पुढे काय काय होते.
पहिल्यांदाच मला माझी बहीण भेटली, म्हणजे शरयूची मावशी भेटली. तसेच माझ्या बहिणीची मुलं देखील भेटली. हा मोठा मुलगा आहे आणि सेकंड मुलगा आहे. तर बारशाला बरेच पाहुणे गोळा केलेले होते त्यांनी आणि आम्ही पण गेलेलोच होतो. तर त्यांची सजावट त्यांनी चालू होती अजून, वेळ लागला त्यांना, कारण का काहीतरी गोष्टी असतात, असं घडत असतं, वेळ लागला त्यामुळे जास्त वेळ गेला. तर असं हे याचं डेकोरेशन केलेलं होतं. पाहुणे मंडळी यायला चालू झालेलं होतं. आणि हे जे छोटा बेबी आहे त्याचं नाव नाही ठेवलं, त्याचे आईवडील आहेत हे, त्यांचं फोटोशूट चालू होतं बारशासाठी. आणि शेवटी त्यांचं welcome welcome करण्यात आलं फुलांच्या पाकळ्या टाकून स्टेजपर्यंत. असं मस्त असं welcome पण झालं. छान आहे, बाळ पण क्यूट आहे, मस्त आहे. आणि छानसं बारशाचा विधी चालू झाला. तिथून वरती गेल्यानंतर बारशाला बाळाला पाळण्यात ठे ठेवायच्या अगोदर पाळण्याच्या खाली एका तांब्याच्या वर एक दिवा ठेवला जातो कणकीचा वात लावून आणि मग बाळाच्या आईला ओटी घालण्यात येते. ओटी घातल्यानंतर पाच बायका ओटी घालतात आणि त्याच्यानंतर मग सोहळा चालू होतो. तसंच सगळ्या ज सगळे जेवढे पाहुणे मंडळी असते, जेवढे ओटी घालण्यानंतर ना मग तिचं ओझं उतरण्याचा एक कार्यक्रम असतो. त्याच्यासाठी पाच पाच असं कणकीचे कण कणकीचे आपले पुऱ्या लाटतात तसं हे फळं फळं म्हणू शकतो आपण, फळं आणि पाच दिव्यांनी त्याचं उतरवलं जातं. तर आणि मगच बाळाला पाळण्यात घालण्याचा विधी चालू होतो. तर असा हा विधी पहिल्यांदा बाळाला पाळण्यात ठेवतात आणि मग नंतर ना त्यांच्या दोघांच्या ज्या आत्या असतात त्या बाळाला नाव घेऊन गावमध्ये फिरवतात आणि शेवटी बाळाचा बारशाचा कार्यक्रम चालू झाला, जे आपले पारंपरिक गाणे आहेत त्याच्या अनुसार.
म्हणणार नाही, इकडे या तुम्ही. ते पोचत नाही, ते वायर लांबी आहे.
तर बाळाचं नाव हे श्रीजा ठेवण्यात आलं. मस्त असं शिंपल्यांचं इलेक्ट्रिक मोटार बसवलेलं त्यांनी शिंपलं आणलेलं आणि त्याच्या आतमध्ये नाव होतं. अतिशय युनिक आणि छान होतं. तर मला
असं पण छान त्यांच्या मम्मी पप्पाच्या नावावरून ठेवण्यात आलेलं होतं. अतिशय युनिक आणि छान आहे, न्यू नेम आहेत. तर असं श्रीजा नाव झालं, बारसं संपन्न झालं. आणि मला आमच्या मामी पण भेटलेल्या होत्या तिथे, मामी, मामा आणि माझी बहीण असे बरेच पाहुणे मला भेटलेले होते जवळचे. आणि असा हा barshyacha सोहळा पार पडला आणि आम्ही घरी आलो. तर मेकअप बघतायच तुम्ही, असा हा मेकअप शेवटपर्यंत राहतो. तर पुढे आम्ही संध्याकाळी सगळं आवरलं आणि गणपतीची मूर्ती फायनल करायला गेलो, कारण का नंतर आपल्याला हव्या तशा मूर्त्या मिळत नाहीत, आम्हाला जशी पाहिजे तशी मूर्ती मिळत नाही. आणि इथं व्हरायटीमध्ये गणपती होते. आम्ही गेलेलो होतो जयसिंगपूरला, तर मूर्त्या बऱ्याच होत्या अशा वेगवेगळ्या लुकमध्ये. तर माणसांना उत्साह एवढा होता की भरपूर गर्दी होती. तसंच बुकिंगसुद्धा करून गेलेले मूर्त्या होत्या तिथे, एवढा उत्साह होता माणसांना. तर आम्ही गेलेलो होतो त्या दिवशी देखील गर्दी होती, म्हणजे कालच आम्ही गेलो आणि त्याच दिवशी रात्री बारशाच्या दिवशी गेलो आम्ही आणि बघितलं तर गणपती छान होते, सुरेख होते. तर असे जागेजागी जागोजागी सगळ्यांनी आपले शेड मारलेले होते आणि त्याच्यामध्ये मूर्त्या होत्या. ज्यांना बुकिंग करायचं आहे तिथून ते मूर्त्या बुक करून जात होते. तर आम्ही पण मूर्ती बघण्यासाठी गेलेलो होतो. तर तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे की मूर्त्या कोणत्या घेतल्या. खरं इथं मूर्त्या किती सुंदर आहेत, त्यांचं काम किती छान आहे आणि किती मस्त वाटतं असं गणपती जास्वंदावर ते बसलेले गणपती, कमळात बसलेले गणपती, हत्तीवर किंवा रथावर बसलेले गणपती, असं युनिक हरणावर बसलेले गणपती, भरपूर अशा व्हरायटीमध्ये गणपती होते. आणि खूपच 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 छान असं गणपती मला पाहायला मिळाले. बाळकृष्ण बाळ बालगणेश पण होते. तर मला घ्यायचा होता बालगणेश, खरं नाही घेतला मी, कारण का मला त्याच्यापेक्षा एक दुसरी मूर्ती खूपच आवडली, त्यामुळे मी तो दुसरी घेतली, तर ही नाही घेतली. तर ठीक आहे, असं सगळं छान छान होतं, मूर्त्या अशा सुंदर होत्या पाक आणि फार फार सुंदर होत्या. तर गणपती सिलेक्शन पण आमचं झालेलं आहे. तर आम्ही कोणता गणपती घेतला असेल तुम्हाला असं वाटते, तर ते पाहण्यासाठी तर पुढचा व्लॉग कंटिन्यू बघावा लागेल. आणि असाच एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला लवकरच भेटेल. तर त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर तुम्हाला जर मूर्त्या हव्या असतील तर आत्ता सध्या देखील तुम्ही जयसिंगपूरमध्ये जाऊ शकता. तर तिथे अजूनही व्हरायटीमध्ये गणपतीच्या मूर्त्या आहेत आणि खरंच तुम्ही तिथे जाऊन या आणि मग पहा किती छान छान मूर्त्या आहेत. एवढे स्टॉल लागलेले आहेत मूर्त्यांचे तिथे. तर तेथील आम्ही एक मूर्ती फायनल केलेली आहे, तर ती मूर्ती मी पुढच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन. तर त्याच्या व्यतिरिक्त मला एक तिथे मूर्ती आवडलेली, मी ते देखील तुम्हाला दाखवणार आहेच पुढे. तर ह्या सगळ्या मूर्त्या, एवढ्या मूर्त्या होत्या, गर्दी भरपूर होती. आणि हा एक बाळकृष्ण बाळगणेश होता पाठीमागच्या साईडला, फक्त असा युनिक असा छान होता त्याची मूर्तींची स्टाईल. खरं छोटा होता, आम्हाला जरा मीडियम साईजचा पाहिजे होता, जास्त मोठा नाही जास्त बारका नाही, तेवढ्याच मापात आपल्या डेकोरेशनला सूट होईल असा गणपती पाहिजे होता आम्हाला. तर आम्ही ते शोधत होतो. तर असं व्हरायटीमध्ये गणपती बाप्पा होतेच, त्यात काय हरकत नाही. फेटेवाले होते, निळ्या कलरमध्ये होते, त्यांचं अंग निळ्या कलरचं होतं. तर असे बरेच गणपती बरेच बरेच म्हणजे बरेच होते. आम्ही बरेच भरपूर गणपती बघितले आणि विचारलं त्यांना बाळ बाळगणेश टाईप, त्यांच्याकडे ही एकच मूर्ती होती. तर ठीक आहे म्हणलं चला, ही मला फार आवडलेली, अशा टाईपमध्ये पाहिजे होती मला, तर ठीक आहे. तर चला आता मी तर मी कोणती मूर्ती घेतली ते पुढच्या व्लॉगमध्ये दाखवणारच आहे. अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्येच पुढे तुम्हाला दाखवणार आहे. तसंच चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि भेटूया तोपर्यंत बाय बाय, thank.